यावेळेस जरांगे यांनी म्हटलेलं आहे. तर ओबीसी मेळाव्यावर जरांगेंची टीका बघायला मिळाली. थेट त्यांनी आता चॅलेंजच दिलं असल्याचं आपण बघतोय. जरांगेंच्या इशाऱ्यामुळे आता ओबीसीमध्ये खळबळ असल्याचं देखील बघायला मिळतंय. छगन भुजबळ यांच्यावर जरांगेंनी पुन्हा एकदा हल्लाबोल केलेला आहे आणि यावेळेस आम्ही जर कोर्टात गेलो तर ओबीसींचं वाटोळं होऊ शकतं असं विधान यावेळेस जरांगेंनी केलं. एकीकडे ओबीसीमधून आरक्षण मागायचं, त्यानंतर चॅलेंज करण्याची भाषा करायची. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी jarangepatil यांच्यावर संताप व्यक्त केला. दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, कोर्टात तुमचं स्वागत आहे. लक्ष्मण हाके यांनी jarangepatil यांना ओपन चॅलेंज आता दिलंय.
एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची. अरे हे दोन विरोधाभासी वक्तव्य तुझ्याकडून नाहीत का? कोर्टात आपण जरूर भेटू. एकदा दूध का दूध और पाणी का पाणी होईल. जरांगे, तुम्हाला तुमचं स्वागत आहे, तुम्ही या, भेटू.